पोलीस पाटील कसे बनतात, पात्रता, पगार, प्रमोशन, निवड पद्धती, शैक्षणिक अर्हता यांच्याविषयीची संपूर्ण माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नमस्कार, मी आहे गणेश मानकर, Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे मी स्वागत करतो. तर पोलीस पाटील या पदाविषयीची आज आपण सविस्तर माहिती जी आहे तर ती घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघावाच लागेल. चॅनेलवर नवीन असाल तर आत्ता चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. बघा, पोलीस पाटीलची नुकतीच जाहिरात आलेली आहे आणि याच्यासाठी आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली. ही बॅच तुम्हाला आपल्या Ignite Academy च्या प्लॅटफॉर्मवर बघायला मिळणार आहे आणि याच्यासाठी आपले प्रतिनिधींचा नंबर आहे, त्यांना देखील तुम्ही कॉल करू शकतात. आणि या बॅचमध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज, सराव टेस्ट, टेस्ट सिरीज असे सर्व फीचर जे आहेत तर ते मिळणार आहेत. याची प्राइस सध्या 999 प्लस GST आहे आणि याच्यामध्ये देखील तुम्हाला आणखी एक्स्ट्रा ऑफ जो आहे तर तो मिळू शकतो. जर तुम्ही याला GM10 हा जर कोड यूज केला तर तुम्हाला एक्स्ट्रा 10% ऑफ जो आहे तर तो मिळू शकतो. चला तर आता बघूया. बघा, पोलीस पाटील म्हणजे नेमका काय असतो. बघा, पोलीस पाटील हा जो आहे तर तो गावातील जे प्रशासकीय आणि पोलीस यंत्रणा यांच्यामधील एक दुवा असतो. तो ऍक्च्युली सरकारच्या कुठल्याही श्रेणीमध्ये येत नाही, परंतु तो गावातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी स्वतःकडे घेतो. महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार त्याला शासकीय दर्जा जो आहे तर तो देण्यात आलेला आहे, म्हणजे त्याच्या पदाला येते हे पद जे आहे तर ते त्यानुसार आपल्याला दिसतं. याची जर आपण थोडी ऐतिहासिक पार्श्वभूमी पाहिली, जे बॉम्बे ग्राम पोलीस अधिनियम 1867 होतो त्यानुसार या पदाची निर्मिती जी आहे तर ती करण्यात आलेली होती. परंतु हे पद आधी कसं असायचं, म्हणजे पोलीस पाटील एकाला दिलं म्हणजे पाटीलकी दिली एकाला तर त्याचाच मुलगा परत पोलीस पाटील बनायचा, त्याचा नातू पोलीस पाटील बनायचं, तर ते वंश परंपरागत पद चालू होतं. तर 1962 मध्ये हे जे आहे तर हे बंद करण्यात आलं. त्याच्यानंतर 1967 अधिनियमानुसार आता याच्यासाठी काही नियम अटी जे आहेत तर ते लागू करण्यात आला, परीक्षा जी आहेत तर ते लागू करण्यात आली. याची जर आपण कार्यकक्षा पाहिली, बघा याला बॅकिंग मिळते महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम 1967 नुसार याचा सर्व अधिनियम केलं जातं. परंतु हा जो अधिनियम आहे हा मुंबई शहर आणि मुंबई उपनगर यांना जो आहे तर तो लागू होत नाही, परंतु उर्वरित सर्व महाराष्ट्राला हा लागू होतो. ग्राम पोलीस प्रशासनाचे नियंत्रण जिल्हाधिकारी व महसूल आयुक्त यांच्याकडे जे आहे तर ते असते. पुन्हा पोलीस पाटलांची नेमणूक कशी होते बघा, प्रत्येक गावात किंवा एक किंवा अधिक पोलीस पाटलांची नेमणूक जी आहे तर ती केली जाऊ शकते. कोतवाल हा पोलीस पाटलांच्या अखत्यारीतच असतो. ग्राम पोलीस म्हणून तो जो आहे तर तो काम करत असतो, गावाचा पोलीस म्हणून तो जे आहे तर ते काम करत असतो. याच्यासाठी एलिजिबिलिटी नेमकी काय असते बघा, ज्याची 10वी झालेली आहे, किमान 10वी उत्तीर्ण झालेली आहे तो फॉर्म भरू शकतो. वयाची अट आहे 25 ते 45 वर्ष. गावाचाच तो रहिवासी पाहिजे किंवा गावाच्या जवळचा तो रहिवासी पाहिजे तरच तो फॉर्म जो आहे तर तो भरू शकतो. तो शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या सक्षम पाहिजे. इथं काही उंची असेल, छाती असेल किंवा ग्राउंड असेल, पोलीसला ग्राउंड असतं तर ते काहीच नसतं आणि त्याची चांगली वर्तणूक जी आहे तर ते पाहिजे, नाही तर गावात त्याचं नाव इतकं खराब आहे आणि त्यालाच पोलीस पाटील बनवायचं.
याची निवड प्रक्रिया कशी असते बघा, दवंडी पिटून उद्घोषणा आणि अर्ज मागवले जातात. आधीच्या काळात ते व्हायचं, जेव्हा ऑनलाईन नव्हतं ना तर त्यावेळी खरंच अशा दवंडी पिटून याच्यासाठी अर्ज जे आहेत तर ते मागवले जायचे. परंतु आता तुम्हाला माहिती आहे की ऑनलाईन डायरेक्ट वेबसाईट येते, त्या वेबसाईटवरच आपल्याला फॉर्म भरावा लागतो, ऑनलाईनच फॉर्म भरावा लागतो. परीक्षा देखील जी आहे तर ती आपली ऑनलाईन पद्धतीने होऊन जाते. म्हणून आता हे होत नाही, आता हे सगळ्या गोष्टी ऑनलाईन पद्धतीने होतात. आणि हे जे दवंडी पिटण्याचं काम आहे तर ते आता आम्ही करत असतो. म्हणजे कुठली जाहिरात आली तर त्याची दवंडी पिटून तुम्हाला माहिती देण्याचं काम जे आहे तर ते आम्ही करत असतो. म्हणून तुम्ही आपलं हे चॅनल जे आहे तर ते सबस्क्राईब करून ठेवा. बघा याच्यामध्ये काय असतं बघा, 100 गुणांचा पेपर असतो बघा, तुम्हाला इथे दिसतो. याच्यामध्ये लेखी परीक्षा ही 80 गुणांची असते, म्हणजे तुमचा डायरेक्ट पेपर असतो. त्याच्यानंतर एक परीक्षा होत असते ज्याला मुलाखत आपण म्हणूया, तोंडी परीक्षा म्हणूया, तर ती 20 गुणांची होत असते. अशा 100 गुणांच्या आधारे तुमची निवड जी आहे तर ती केली जाते. ही जी तोंडी परीक्षा आहे याच्यामध्ये एक निवड समिती असते, ज्यात उपविभागीय दंडाधिकारी, पोलीस अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, आदिवासी प्रकल्प अधिकारी, तहसीलदार यांचं मंडळ असतं, यांचं पॅनल असतं आणि हे पॅनल तुमचं इंटरव्ह्यू जे आहे तर ते घेत असतं. पहिले 5 वर्ष तुम्हाला सर्व्हिस दिली जाते, योग्य वाटलं तर पुन्हा 5 वर्षांची तुम्हाला वाढ दिली जाते आणि वयाच्या 60व्या वर्षापर्यंत तुम्हाला इथं काम करण्याची इथं संधी जी आहे तर ती इथं मिळत असते. नेमकं पोलीस पाटलांची कामं काय असतात, कर्तव्य काय असतात बघा. कार्यकारी दंडाधिकारी यांनी दिलेले आदेश पाळणे, अहवाल सादर करणे, फौजदारी गुन्ह्यांची माहिती घेणे, पोलीस अधिकाऱ्यांना मदत करणे, सार्वजनिक शांतता राखणे, शासनाच्या निर्देशनाचे पालन करायचे काम, आजारी प्रवाशांची काळजी, निखात निधीची माहिती आणि मृत व्यक्तींची माहिती जी आहे तर ते देणे, तसेच नैसर्गिक आपत्ती, अपघात, संशयास्पद मृत्यू याबाबत माहिती देण्याचं काम केलं जातं. म्हणजे गावाचं जे काही पोलिसांचं काम असेल ना तर ते पोलीस पाटलांकडे जातं. बघा गावातील कोतवाल, ग्रामसेवक, तलाठी यांना सहाय्य करण्या मदत करतं. शांतता भंग, चोरी, गुन्हे याबाबत सतर्क राहतो. फौजदारी गुन्ह्यातील फरार आरोपींची माहिती तो घेतो. पोलिसांना अटक, साक्षीदार बोलवणे, बेवारस मालमत्तेची माहिती, तर या संबंधी संपूर्ण सहाय्य जे आहे तर ते या पोलीस पाटलांमार्फत जे आहे तर ते केलं जातं. या पोलीस पाटलांवर शिस्तभंगाची कारवाई देखील केली जाऊ शकते जर त्यांनी कर्तव्यात कसुरी केली, असा त्यांचा ठपका आला, मानधनात काही वसुली केली, निलंबन किंवा सेवेतून त्यांना काढलं जाऊ शकतं. फौजदारी गुन्हा दाखल झाल्यानंतर निलंबनाचा अधिकार जिल्हाधिकारी आणि उपविभागीय दंडाधिकारी यांना जो आहे तर तो असतो याबाबत. पुन्हा यांना मानधन जे आहे तर ते आधी लय कमी होतं, 3000 रुपये होतं, परंतु आता ते 6500 रुपये आहे. भविष्यात हे वाढताना पण दिसू शकतं. त्यांना प्रवास भत्ता 50 ते 100 रुपयापर्यंतचा भेटू शकतो आणि नक्षलग्रस्ती भागात जर त्यांचा मृत्यू झाला तर त्यांना एवढी रक्कम जी आहे 1 लाख रुपयांपर्यंतची रक्कम जी आहे तर ती त्यांना इथं मिळत असते. त्यांच्या इतर महत्वाच्या बाबी पाहिल्या, पोलीस पाटील हा निवडणुकीत भाग घेऊ शकत नाही. सेवानिवृत्ती, तात्पुरती नेमणूक, नियुक्तीपत्र, आरक्षण, जात पडताळणी या संबंधीचे सर्व नियम जे आहे तर या पोलीस पाटील या पदाला जे आहे तर ते लागू असतात.
ओव्हरऑल जर पाहिलं तर बघा, पहिली गोष्ट आहे की पोलीस पाटील हा गावातील कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी अत्यंत महत्वाचा घटक आहे. दुसरा, पोलीस आणि प्रशासन यांच्या यंत्रणेतील तो महत्वाचा दुवा आपण मानला जातो. कायदेशीर अधिकार आहेत, जबाबदार आहेत आणि सामाजिक प्रतिष्ठा पण जे आहे तर ते याला प्राप्त होते. तर अशा पद्धतीने पोलीस पाटील या पदाविषयीची संपूर्ण माहिती जी आहे तर ते आपण इथं जाणून घेतलेली आहे. नेमके पोलीस पाटील कसे बनतात, त्याच्यासाठी पात्रता काय लागतं, सर्व आपण माहिती घेतलेली आहे. नुकतेच पोलीस पाटीलची जाहिरात आलेली आहे, याच्यासाठी आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच लॉन्च केलेली, ज्याच्यामध्ये अनलिमिटेड व्ह्यूज, सराव टेस्ट, स्कोर कार्ड, सर्व लेक्चर्स तुम्हाला आजच अवेलेबल मिळतील. या बॅचची प्राइस 999 रुपये प्लस GST एवढी आहे. ही प्राइस भविष्यात वाढूही शकते, परंतु या प्राइसला तुम्हाला आणखी जर डिस्काउंट पाहिजे असेल तर तुम्ही आपला GM10 हा जर कोड यूज केला तर तुम्हाला 10% ऑफ जे आहे तर ते मिळू शकतं. आणि हे मिळवण्यासाठी तुम्हाला आपलं Ignite Academy चं ऍप्लिकेशन डाउनलोड करावं लागेल आणि हा नंबर आहे. काही टेक्निकल प्रॉब्लेम आले किंवा जॉईन करताना आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर यांना तुम्ही नक्की कॉल करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.